आपण सगळ्यांनी सगळ्या शो मध्ये सेम सण केला तर त्याच्यामुळे काही इन्क्रीज होतं असं मला वाटत नाही. नाही तर प्रत्येकाचा TRP 7, 8, 9 असायला पाहिजे होता त्या त्या सणांना, तो असतो तेवढाच. एकही आपल्याला करायचंच नाहीये विलनिश रिॲक्शन दिली, असा लुक दिला वगैरे, असं नाहीच आहे. हा विलनच वेगळा आहे आपला. जेव्हा खलनायक ताकदवान असतो तेव्हाच नायक किंवा नायिकेचं महत्व वाढतं.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हाला सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच saatvya mulichi saatvi mulgi या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे या मालिकेचे कॅप्टन ऑफ the ship म्हणजेच जयंत सर. सर, कसे आहात?
मी एकदम छान.
मालिकेने 500 भागांचा टप्पा पूर्ण केलाय. जेव्हा पहिला भाग तुम्ही शूट करत होता तेव्हापासून ते आतापर्यंतचा दिग्दर्शक म्हणून तुमचा प्रवास कसा होता?
म्हणजे माझा प्रवास सुद्धा मालिकेसारखाच होता, थरारक होता. माझ्यासाठी सुद्धा सगळं म्हणजे काय म्हणतात त्याला की खूप असं प्रत्येक दिवशी शूटला यावं, नवीन सीन शूट करावे याचा उत्साह वाढवणार होता. म्हणजे जनरली काय होतं की म्हणजे मला सगळे विचारतात की अरे एवढे एपिसोड झाले तरी तू स्वतःच करतोयस अजून, तुझा असिस्टंट नाही का करत आहे? असं होतं ना की 40-50 एपिसोड नंतर दिग्दर्शकाचा असिस्टंट करतो, दिग्दर्शक काही महत्वाचे सिक्वेन्स येऊन शूट करतो. पण म्हटलं या शोच्या बाबतीत तसं होत नाही माझं, कारण या शोमध्ये माझा इंटरेस्ट खूप आहे आणि तो दिवसागणिक वाढत चाललाय. म्हणजे आता 500 एपिसोड झाले तरी माझा इंटरेस्ट कमीच होत नाही आणि हे माझ्याबरोबर I think पहिल्यांदा घडत असेल असं. म्हणजे 500 एपिसोड तर होतात, खूप डेली सोपचे 500 एपिसोड होतात, पण अशा प्रकारच्या जॉनर असणाऱ्या शोचे 500 एपिसोड व्हावेत हे मुळात खूप सरप्राईझिंग आहे. आणि याच्यामध्ये माझ्यापेक्षा सगळ्यात मोठा हात आमच्या लेखकांचा आहे. त्यांनीच इतकं सुंदर लिहिलं, इतकी सुंदर कथा, इतकी अफलातून पटकथा आमचा जीत बोडिंगे लिहितो ना, त्यामुळे तो इंटरेस्ट ना राहतो माझा सुद्धा, जसा ऑडियन्सचा राहिलाय.
अगदीच सर, 500 भाग पूर्ण झाले, पण प्रत्येक भागात किंवा वेगवेगळ्या शेड्स, प्रत्येक कॅरेक्टरच्या वेगळ्या शेड्स किंवा वेगवेगळा काहीतरी ट्रॅक आम्हाला पाहायला मिळालं. पण तुम्हाला पर्सनली दिग्दर्शक म्हणून या मालिकेचा कोणता एपिसोड जास्त आवडला?
असं एक नाही म्हणत सांगता येणार मला, असे बरेचसे एपिसोड आहेत. म्हणजे जसं सुरुवात इनिशियल एपिसोड मधले जेव्हा ती तिची मैत्रीण रेखा आत्महत्या करायला जाते तो एपिसोड असेल, किंवा अद्वैतचा ऍक्सिडेंट होतो तो एपिसोड असेल, किंवा त्यानंतर हेमाचा मृत्यूचा एपिसोड, त्रिनयना देवीच्या मंदिरातून पेटी चोरण्याचा एपिसोड असेल, त्यानंतर अद्वैत नेत्राचा लग्नाचा जो सोहळा होता 6-7 दिवस 6-7 एपिसोडचा झाला, ते एपिसोड्स मला पर्सनली शूट करायला सुद्धा खूप मजा आली, खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि आजोबांचा मृत्यू जो इंद्राणीच्या हातून झाला आणि स्पेशली फ्लॅशबॅक जो शूट केला मनोरमाचा, ते मला खूप आवडलं ते सगळं आणि मला अजून आठवतात त्यातले सगळे सिक्वेन्सेस.
अगदीच सर, हे सगळं तर आहेच, पण मालिका म्हटलं ना की सणवार वगैरे प्रेक्षकांना फार थाटामाटात मालिकेतून पाहायला मिळतात आणि काही काही वेळेला असं असतं की हेच तर असतं ज्यामुळे TRP वाढेल असाही विचार असतो. पण या मालिकेत तसं नाहीये, स्टोरी लाईनला धरून चालणं आणि त्यासाठी काही गोष्टी टाळणं, सो हे किती चॅलेंजिंग होतं?
हा, नाही, चॅलेंजिंग असं नाही. मुळात काय आहे की <clears throat> हे जे सणवार वगैरे साजरं करणं जे आलं ते कुठेतरी कुठल्या तरी चॅनलवर कधीतरी पहिल्यांदा कोणीतरी सजेस्ट केलं असेल की अरे दिवाळी आली तर आपणही दिवाळी करूया, आणि ते दिवाळी बघण्यामध्ये लोकांना इंटरेस्ट वाटला, TRP आला असणार, म्हणून आपण सगळ्यांनी सगळ्या शो मध्ये सेम सण केला तर त्याच्यामुळे काही इन्क्रीज होतं असं मला वाटत नाही. नाही तर प्रत्येकाचा TRP 7, 8, 9 असायला पाहिजे होता त्या त्या सणांना, तो असतो तेवढाच 0.12 ने खालीवर होतो. तर मला त्याने फरक नाही वाटत. ते काय आता ते परंपरा झाल्यासारखं झालं की सण आला की प्रत्येक शो मध्ये झाला पाहिजे. मुळात शोचा काळ आणि आपण प्रत्यक्षात जगतो तो काळ वेगळा आहे. आपला रोजचा एक 24 तासांचा दिवस आहे, शो मध्ये कधी कधी 4 सीनचा दिवस असतो. शो मधली कालगणना ही वेगळीच असली पाहिजे या मताचा मी आहे. म्हणून माझं असं म्हणणं असतं की अनलेस अँड अंटील ते स्क्रीन प्लेसाठी अत्यंत गरजेचं आहे तोपर्यंत त्या गोष्टी आपण करू नयेत, त्या केल्या नाही पाहिजेत. आपण जितकं गरजेचं आहे स्टोरी टेलिंगमध्ये तेवढंच केलं पाहिजे. अदरवाईज सगळ्या सिनेमांमध्ये पण सगळं दाखवत असते ना. सिनेमांमध्ये सुद्धा कधी कधी एक वर्षाचं कथानक असतं, सगळे सण दाखवतात का? नाही. तुम्हाला तेवढंच दाखवायचं आहे जेवढं प्रेक्षकांना बघायचं आहे, किंवा जेवढं प्रेक्षकांनी बघायला हवं तेवढंच तुम्ही दाखवायला हवं, तेवढीच तुमची स्टोरी टेलिंग असायला पाहिजे.
अगदीच सर, आणि मला असं वाटतं की हाच मालिकेचा प्लस पॉईंट असावा की स्टोरी लाईन धरून चालणं.
हा,
पण अजून एक गोष्ट या मालिकेत अशी की तगडी स्टारकास्ट आहे, जी जी नवीन एंट्री होते ते सगळेच फार तगडे कलाकार आहेत.
धरून चाल, धरून.
तुम्ही कलाकारांची निवड कशी करता किंवा ते डिसिजन ते कसं असतं, कलाकारांबद्दल काय सांगाल एकंदरीत?
हा, ते सांगतो. त्याच्या आधी फक्त एक सांगतो की ही जी स्टोरी आहे ही एकच गोष्टीला धरून आहे, फोकस स्टोरी, याला सबप्लॉट नाही आहे, एका स्टोरीवर चाललेलं आहे, म्हणून हे धरून आहे आणि चॅलेंजिंग आहे. लेखकासाठी सुद्धा चॅलेंजिंग आहे, माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे ते सगळं करणं. आणि स्टारकास्ट निवडण्याची प्रोसेस जी असते ते काय असतं की साधारणपणे की जसं आता मी असेन किंवा मनीष दळवी आमचे, आम्ही सुरुवातीपासून या शोवरती स्टोरी, स्क्रीन प्ले, कास्टिंग सगळ्या गोष्टी बघतोय. तर स्टारकास्ट निवडताना जसं आमचं गोष्टीवर डिस्कशन होतं तसं कॅरेक्टरवर डिस्कशन होतं आणि नजरेसमोर एक पात्र तयार होतं, चेहरा नसलेलं एक अंदाज, त्या पात्राच्या 60-70% जवळ जाणाऱ्या कलाकाराची निवड करण्याचा आमचा प्रयत्न असतो. जसं रुपालीचं कॅरेक्टर निवडताना मला मनीषने विचारलं होतं की कोण ऍक्ट्रेस हवी तुला, डोळ्यासमोर कोण येतंय? तर आता रुपालीचं कॅरेक्टर बघता आता डोळ्यासमोर हर्षदा खानविलकर येऊ शकते किंवा सुप्रिया पाठारे येऊ शकते किंवा शिल्पा नवलकर येऊ शकते, ज्यांनी विलन पात्र उभी केले. मी म्हटलं ना मला अलका कुबल पाहिजे, मला असा चेहरा पाहिजे की ज्या चेहऱ्याकडे बघून ही मुंगी सुद्धा मारणार नाही बाई.
अशी इमेज असणारी ऍक्ट्रेस पाहिजे या रोलसाठी. मग मनीषने सजेस्ट केलं की ऐश्वर्या नारकर. पण म्हटलं ऐश्वर्या ताई करतील का? तो म्हणाला मी बोललोय, त्यांना आवडलंय. कारण म्हटलं ना एकही आपल्याला करायचंच नाहीये, विलनिश रिॲक्शन दिली, असा लुक दिला वगैरे असं नाहीच आहे. हा विलनच वेगळा आहे आपला. आणि म्हटलं की त्यांना स्टोरी सुद्धा पूर्ण नाही सांगायची, टप्प्याटप्प्याने सांगत जाऊया, कारण ही बांधलेली कथा आहे. तर म्हटलं टप्प्याटप्प्याने ती गोष्ट आपण त्यांना सांगत जाऊया. आणि <clears throat> अशा प्रकारे त्यांचं कास्टिंग झालं. असा वेगळा विचार करत करत कास्टिंग केलं. तितिक्षाच्या कास्टिंगची गंमत जर तिलाच विचारशील तर मजा येईल की तिचं ऑडिशनच मी बॅकने घेतलं होतं, फेस न दाखवता.
मग तो नेमका काय किस्सा आहे आम्हाला?
म्हणजे मी नेत्रा शोधत होतो, अनेक मुलींचे ऑडिशन झाले, अनेक मुलींचं मॉकशूट करून बघितलं, सीन देऊन स्वतः पर्सनली बसून ऑडिशन घेऊन बघितले. पण जी नेत्रा कथित दिसत होती ना ती प्रत्यक्षात दिसतच नव्हती. म्हणजे आता शूटचा दिवस जवळ आलाय पण नेत्रा नाही सापडत आहे, नेत्रा नाही सापडत आहे. असं होत असताना आम्ही एकदा झीच्या ऑफिसमधून मीटिंगमधून निघालो तर मनीष म्हणाला की आपल्याला ब्रुक स्टुडिओला जायचंय, तिथे 2-3 जणी येत आहेत ऑडिशनला. तर तितिक्षा तावडे येते आणि आणखी 2 मुली होत्या, मला आता नावं क्लिक नाही होते. तर अर्थात जे जे कोणी ऍक्टर्स येत होते ते परफॉर्म चांगलंच करत होते, ऍक्टिंग चांगलीच करत होते, पण मला नेत्रा नव्हती सापडत त्यामध्ये. आणि तितिक्षा तावडेची ओळख नव्हतीच माझी, काहीच ओळख नव्हती. ती मला ओळखत नव्हती, मी तिला ओळखत नव्हतं. तिला फक्त मी एवढ्यामुळे माहित होतं की खुशबू माझ्या एका शोमध्ये हिरोईन होती म्हणून ती मला ओळखत होती नावाने, अदरवाईज असं काही हे नव्हतं. जेव्हा तिचं ऑडिशन घेतलं तेव्हा मी म्हणालो की नेत्रा सापडली.
अगदीच सर, आणि कदाचित अशाच छोट्या छोट्या गोष्टींमुळे आज या मालिकेला इतकं मोठं यश मिळालंय. Thank you so much. मला तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता saatvya mulichi saatvi mulgi या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन मी की असंच प्रेम करत राहा मालिकेवर. आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा खलनायक ताकदवान असतो तेव्हाच नायक किंवा नायिकेचं महत्व वाढतं. तसंच असतं, रावण ताकदवान होता पण प्रभू श्रीरामांनी त्याला शेवटी मारलं. कंस ताकदवान होता पण भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध केला. तसंच नेत्रा एक दिवस विरोचकाचा वध करणार, फक्त विरोचकाची 100 पापं भरू देत, देवी आई त्याची वाट बघते.
वाव, फार ग्रेट आणि खूप छान सांगितलं. Thank you so much sir, आणि मालिकेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.